भाजपाच्या एका तर उबाठाच्या दोन उमेदवारांना न्यायालयाकडून दिलासा. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे आणि मी सहसंपादक आदिल शेख. दिग्रस नगर परिषद निवडणुकीत उमेदवारी अर्ज छाननीत अवैध करण्यात आलेल्या भाजपाच्या एका तर उबाठाच्या दोन उमेदवारांना मंगळवार पंचवीस नोव्हेंबरला न्यायालयाकडून दिलासा मिळाला आहे. निवडणूक प्रक्रियेतील महत्त्वपूर्ण समजल्या जाणारी प्रक्रिया म्हणजे उमेदवारी अर्जाची छाननी. यात प्रभाग क्रमांक दोन मध्ये शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रतिस्पर्धी सर्व उमेदवारी अर्ज अपात्र ठरविण्यात आल्याने चांगलीच खळबळ उडाली होती. यांच्याबरोबर प्रभाग क्रमांक पाच मध्ये भाजपाकडून उमेदवारी अर्ज सादर करणाऱ्या लक्ष्मीबाई रिकमचंद मेहता यांचाही अर्ज अपात्र ठरविण्यात आला होता. प्रभाग क्रमांक दोन मधील उबाठा शिवसेनेचे रवींद्र अरगडे व विक्रम अटल या उमेदवारांनी दारव्हा सत्र न्यायालयात धाव घेतली होती. आज सत्र न्यायालयाने तिन्ही उमेदवारांचे अर्ज वैध ठरवत त्यांना पुन्हा निवडणुकीसाठी पात्र घोषित केले आहे. या निर्णयामुळे लक्ष्मीबाई मेहता, रवींद्र अरगडे आणि विक्रम अटल यांचा निवडणुकीतील सहभाग निश्चित झाल्याने समर्थकांकडून आनंद व्यक्त करण्यात येत आहे.
अ, माननीय निवडणूक निर्वाचन अधिकारी साहेब यांनी चार लोकांचे नॉमिनेशन पत्र रद्द केले होते. त्यामध्ये विक्रम अटल, रवींद्र अरगडे, अ, श्री लक्ष्मीबाई रिकबचंद मेहता आणि तब्बो शब्बीर नौरंगाबादी असे चार अर्ज रिजेक्ट केले होते. त्या अनुषंगाने आम्ही विद्यमान जिल्हा व सत्र न्यायाधीश साहेब अ, दारव्हा यांच्या न्यायालयात चारही अ, प्रकरणामध्ये अपील दाखल केले होते. विद्यमान न्यायालयाने चारही अ, प्रकरणामध्ये अ, विद्यमान अ, श्री अ, नरवाडे साहेब, जिल्हा व सत्र न्यायाधीश अ, यांनी लक्ष्मीबाई रिकबचंद मेहता आणि तब्बो अ, शब्बीर अ, नौरंगाबादे यांचा अर्ज त्यांनी मन मंजूर करायचा आदेश निवडणूक अधिकाऱ्यांना दिलेला आहे. याशिवाय अ, माननीय श्री अ, तोतला साहेब, जिल्हा व सत्र न्यायाधीश साहेब दारव्हा यांनी अ, यांचा विक्रम अटल आणि रवींद्र अरगडे यांचे अर्ज मंजूर केलेले आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व अ, आज चारही आदेशाचे पाकिट अ, माननीय निवडणूक अधिकारी साहेब अ, यांच्याकडे दाखल केलेले आहेत. आम्ही सर्व पद्धतीने त्यांनी त्यांच्या आदेशा विद्यमान न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे आम्ही आज इथं अ, योग्य ते ॲफिडेविट्स आणि प्रपोजल्स वगैरे यांचे जे काही त्रुटी होती त्या त्या त्रुट्या दूर करून अ, त्यांचे नॉमिनेशन ॲक्सेप्ट करण्यासाठी इथं आलेलो आहोत.